नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभारावी त्यासाठी संपूर्ण साहित्य गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण आहे पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चैत्र शुद्ध प्रतिपदा प्रति प्रति म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो त्यामुळे या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय खरेदी वाहन खरेदी सोने खरेदी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते आणि याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरण बांधली गुड्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा ते आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित आहे हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्चला दुपारी वाजून वाजून मिनिटांपासून ते दिवशी म्हणजे रविवारी ती, दुपारी एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण रविवारी तीस मार्चला मार्च साजरा करण्यात येणार आहे दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्यापासून जे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आणि आनंदाचे जावं हे ईश्वरच्या प्रार्थना करते तर सर्वात प्रथम आपण गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य लागते ते, ते पाहूया तर एक बांबूची काठी घ्यायची आहे यालाच आपण वेळूची काठी असेही म्हणतो तर ही काठी शक्यतो उंच सावी कारण गुढी म्हणजे ध्वजाचे प्रतीक आहे त्यानंतर काठपत्राची साडी घ्यायची आहे तुम्ही जरीची साडी किंवा चाद वस्त्र घेतलं तरी चालेल त्याबरोबर ब्लाऊज पीस पण आपल्याला घ्यायचा आहे त्यानंतर तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घ्यायचा आहे लक्ष्मी दिवे सजावटीसाठी घेऊ शकता त्यानंतर कडुलिंबाची डाळी आपल्याला घ्यायची आहे या दिवसांमध्ये कडुलिंबाला बहर आलेला असतो त्याबरोबरच गुढीसाठी एक हार आणि काही फुले घ्यायची आहे त्यानंतर समोर फोडण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे भस्म घ्यायचा आहे स्वच्छ पाणी घ्यायचं आहे नैवेद्यासाठी त्यानंतर साखरेचा गाठी हार आपल्याला घ्यायचा आहे या दिवसांमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल त्यानंतर चंदन घ्यायचा आहे त्यानंतर नैवेद्यामध्ये गोड शेव्यांचा भात करून घ्यायचा आहे त्याबरोबरच एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ गुळ आणि कडुलिंबाची फुले असं मिक्स करून घ्यायचं आहे गुढीला बांधण्यासाठी धागा घ्यायचा आहे तुम्ही लाल पिवळा धागा पण घेऊ शकता मात्र सुतळी अजिबात वापरू नका रांगोळी घ्यायची आहे घंटी घ्यायची आहे आरतीच्या हळदी कुंकू अगरबत्ती आणि निरंजन घ्यायचं आहे तर एवढं साहित्य आपल्याला तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उठणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान केले जाते या दिवशी नवीन कपडे घालावे गुढी उभारण्यापूर्वी दारात छान रांगोळी काढावी ज्या ठिकाणी गुढी उभारणार आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती गुढी उभारावी या दिवशी आपल्याला नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे दाराला फुलांचे तोरण बांधायचे आहे रांगोळी काढायची आहे उंबरटीचे देखील पूजन करायचे आहे त्यानंतर घरातल्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे आणि मग आपल्याला गुढी उभारायची आहे तर यंदा गुढी पडवा रविवारी दिनांक तीस मार्च रोजी असेल आणि पूजेचा शुभ मुहूर्त तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चार वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल असंही हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभा करावी आठ आठ वाजेपर्यंत केली तरी चालेल तर गुढी उभारण्यासाठी आपण जी काठी घेतली आहे ती आपल्याला कुसून घ्यायची आहेत त्यानंतर काठीवर पट्टे ओढून घ्यायचे तीन तीन आहेत आप आपल्याला संपूर्ण काठीला ठिकठिकाणी असे पट्टे ओढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे गुढी पाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि सरस्वती देवीचे पूजन करण्याची ही परंपरा आहे यामध्ये तुम्ही शालेय साहित्य वह्या पाठी पुस्तके यांचे पूजन करू शकता ही गुढी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेस वरती उभारली तरी चालेल तर काठी तयार करून घ्यायची आहे त्यानंतर गुढीला साडी नेसून घ्यायची आहे तर नेसत्या पदराकडून साडीचे निर्या करून घ्यायच्या आहेत ज्या प्रकारे आपण रोज साडी नेसताना निर्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीचे निर्या किंवा प्लेट्स करून घ्यायचे आहेत गुढीला शक्यतो आपण हिरव्या पिवळ्या केशरी रंगाची साडी नेसवावी काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका ही साडी मात्र न घातलेली न धुतलेली नवी कोरी असावी साडीच्या प्लेट्स करून घेतल्यानंतर वरून काही प्लेट्स एक सारख्या करून घ्यायच्या आहेत त्यामुळे साडीच्या प्लेट्स अगदी छान दिसतात आणि साडी ही खूप सुंदर दिसते गुढीला नेसवण्यासाठी साडीच्या निर्या दा करून घेतल्यानंतर आता गुढीला साडी नेसून घ्यायची आहे म्हणजे बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे यावेळी मात्र तुम्हाला सुतळीचा वापर करायचा नाही आणि आपण जो ब्लाउज पीस घेतला होता त्याची पण छोटी उभी घडी करून या साडी बरोबरच बांधून घ्यायचा आहे प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असते गुढीला साडी बांधून झाल्यानंतर फुलांचा हार घालायचा आहे त्याबरोबर साखरेच्या गाठीचं सुद्धा या दिवशी हार महत्व आहे लहान मुलांनाही गळ्यामध्ये या दिवशी साखर गाठी होसेने घातली जाते या दिवशी या फार महत्व असते यामुळे वाढलेली उष्णता कमी होते हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही या दोन्ही हारांबरोबरच आज आपण जी कडुलिंबाची डहाळी घेतली होती तर ती सुद्धा एकत्र गुढीला बांधून घ्यायची आहे कडुलिंबाचं सुद्धा या दिवशी फार महत्व असतं कडुलिंबाचं सेवन केल्यामुळे शरीरातली उष्णता कमी होते त्यानंतर सर्वात शेवटी गुढीच्या टोकावरती उलट्या तांब्या ठेवायचा आहे तांब्या स्वच्छ करून घ्यायचा आहे त्यावरती शुभचिन्ह काढायचं आहे स्वास्तिक आणि गंधाने पाच नाम देखील ओढून घ्यायचे आहेत तुम्ही चांदीचा पण तांबे घेऊ शकता आणि तुमच्याकडे दोन्ही धातूचे नसतील तर स्टीलचा पण वापरला तरी चालेल तांब्यावरती स्वस्तिक आणि पाच नाम ओढून घ्यायचे आहेत हा तांब्याचा कलश टोकावरती उलटा ठेवायचा आहे अशा पद्धतीने आपली गुढी तयार करून झालेली आहे आता गुढी उभारून त्याची पूजा करायची आहे जर तर ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाठ ठेवायचा आहे पाटावरती नवकोर वस्त्र टाकायचं आहे आणि मधोमध पाटावरती गुढी उभारून खाली बांधून घ्यायची आहे पाटाच्या भोवती छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे या दिवशी तुम्ही पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी सुद्धा काढू शकता त्यानंतर पाटावरती फुलांनी सजावट करून घ्यायची आहे सर्व रांगोळीवरती हदी कुंकू व्हायचा आहे या दिवशी सकाळी शक्यतो आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी उभारावी फार विलंब करू नये त्यानंतर गुढीची पूजा करायची आहे सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे धूप लावायचा आहे सगळ्यात आधी दिवाची पूजा करून घ्यायची आहे हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचा आहे त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची आहे गुढीला चंदन व्हायचं लावायचं हळदी कुंकू लावायचं अक्षता व्हायच्या फुल आणि देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं त्यानंतर धूप अगरबत्ती ओळून घ्यायची आणि त्यानंतर या दिवशी सर्वात महत्वाचा नैवेद्य दाखवायचा तो म्हणजे भिजवलेली हरभऱ्याची डाळ गुळ आणि कडुलिंबाची पांढरी फुले याचा सर्व मिक्स करायचा आहे या दिवशी गुढीला दाखवायचा आवर्जून दाखवायचा आहे गुढीला नैवेद्य दाखवायचा आणि गुढी जवळ थोडासा ठेवायचा आणि उलाला सर्वांना घरामध्ये प्रसाद म्हणून वाटायचा आहे उन्हाळा बाधू नये आरोग्य निरोगी राहावा हो या म्हणून याचा प्रसाद सर्वांना चा, खायला दिला जातो त्याचबरोबर या दिवशी आमच्या भागामध्ये शेवयांचा गोड भाताचाही नैवेद्य गुढीला दाखवला जातो काही भागामध्ये थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता शेवयांचा गोड भात बनवून घ्यायचा आहे आणि त्याचा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर दुपारी गुढीला सागर संगीत नैवेद्य दाखवायचा आहे मग त्यामध्ये कोणी पुरणपोळी करतं कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा घरामध्ये जे काही तुम्ही गोडतोड बनवलं असेल त्याच नैवेद्य गुढीला दाखवून घ्यायचा आहे त्यानंतर सर्वात शेवटी गुढीला निरंजन धूपदी बोळून घ्यायचा आहे मनोभावे नमस्कार करायचा आहे यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र म्हणू शकता किंवा ओम ब्रह्मध्वजय नमा हा मंत्र म्हणला तरी चालेल त्यानंतर जो नारळ घेतला होता तर तो गुढी समोर फोडून घ्यायचा आहे काही ठिकाणी अर्पण पण करतात तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता अर्पण करू शकता किंवा फोडू शकता शेवटी घरातील सर्व सदस्यांनी गुढीला हात जोडून नमस्कार करावा आणि मग संध्याकाळी सूर्यास्ता वेळी गुढीची पूजा करून आपल्याला गुढी उतरायची आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभारावी त्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य गुढी उभारण्याचा सा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजाविधी याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद